राम राम विद्यार्थी मित्रांनो, आज काय माहिती देणार आहे गुरुजी? लक्षात घ्या बाळांनो, भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, सर तत्सम शब्द नेमका कसा ओळखावा? आता त्यातला आपण पहिला व्हिडिओ आज बनवतोय. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जर जोड अक्षराच्या आधी येणारा इकार आणि उकार हा जर दीर्घ असेल तर समजून चलावं हा तत्सम शब्द आहे, संस्कृत शब्द आहे. म्हणजे लक्षात घ्या बाळांनो, इकार आणि उकार या ठिकाणी लक्षात घ्या. इकार आणि उकार म्हणजे काय, तर हे जोड अक्षर आहे दीर्घ. जोड अक्षराच्या आधीच्या अक्षराला जर वेलांटी दुसरी म्हणजे दीर्घ, आणि जोड अक्षराच्या आधीच्या अक्षराला जर उकार दुसरा म्हणजे दीर्घ असेल तर आपण समजून घ्यायचं हा शब्द तत्सम आहे, संस्कृत आहे. दीर्घ, पूर्ण, मूर्ती, शीर्ष, पूर्व, कीर्ती, चूर्ण, मूर्ख. जोड अक्षराच्या आधी जर दुसरा उकार आणि दुसरी वेलांटी आली की समजून चालायचं हा संस्कृत तत्सम शब्द आहे. समजलंय का?